शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आपल्या कारली लागवडीमध्ये आज शेतकरी मित्रांनो आपण मंडपाची जरा तयारी चालू आहे. त्यामध्ये आपण दोन्ही वाईच्या तसं काठी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती शेतकरी मित्रांनो अशा दोन ताराचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सुट्टी करा, सुट्टी करा. आपल्या कारली लागवडीला 40 ते 41 दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपली कारलीची वाढ झालेली आहे आणि आपण हे BSF कंपनीचं रुशान हे वाण निवडलेलं आहे. लाग बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आपण हे नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो ह्याची नर्सरी तयार करून ह्याची आपण लागण केलेली आहे. कारली पण सुंदर कारली शेतकरी मित्रांनो लागलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांना महत्त्वाची गोष्ट म्हणजे नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी करून मग शेतकरी मित्रांनो त्याची लागण करा. ही महत्त्वाची टिप्स आहे शेतकरी मित्रांनो. आपण आज या मंडपामध्ये शेतकरी मित्रांनो एक सुधारणा करून घेतलेली आहे. दोन्ही वाईच्या मध्ये शेतकरी मित्रांनो येळवाची काडी टाकून त्याच्यावरती शेतकरी मित्रांनो आपण अशा तारा टाकून घेणार आहे. अशा दोन तारा टाकून घेणार आहे शेतकरी मित्रांनो. कारले लागवडीला फक्त आपल्या 40 ते 41 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण BSF कंपनीचं रुशान हे वाण शेतकरी मित्रांनो निवडलेलं आहे. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो. लाग पण शेतकरी मित्रांनो धरलेले आहे. व्हायरसला शेतकरी मित्रांनो एक नंबर व्हरायटी आहे. व्हायरस फ्री व्हरायटी म्हणला तरी चालेल शेतकरी मित्रांनो. हे बघा, जबरदस्त कारल्याची क्वालिटी, साईज, सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग कसं पकडलेलं आहे. खतरनाक सेटिंग पकडलेलं आहे शेतकरी मित्रांनो, खतरनाक. BSF कंपनीचं रुशान ही वाण आहे शेतकरी मित्रांनो. आपण नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून घेतलेली आहे. आणि हे आपण क्रॉप नेटच्या साहाय्याने शेतकरी मित्रांनो द्राक्षबागेच्या स्ट्रक्चरवरती ह्याचं आपण नियोजन केलेलं आहे. सुंदर असं शेतकरी मित्रांनो आपल्या कारली पिकाची वाढ झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे कारली वांगी ह्याच्यासाठी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. असंच तुमच्याही शेतकरी मित्रांनो आपण कारली पिकामध्ये आपण ज्या आपण शेड्यूलचा देतो तसं आमूलाग्र बदल करून शेतकरी मित्रांनो तुमचीही कारली अशी आपल्याला करता येतील. जबरदस्त वाढ शेतकरी मित्रांनो आपल्या कारली पिकाला लागलेली आहे.
आपण बांधणी करताना शेतकरी मित्रांनो हे दोन्ही वायच्या मध्ये शेतकरी मित्रांनो असे येळवाची काठी टाकून आणि दोन्ही अशा शेतकरी मित्रांनो आपण त्याच्यावरती ताराचा वापर केला आहे शेतकरी मित्रांनो. फक्त आपल्या कारली लागवडीला 40 ते 41 दिवस शेतकरी मित्रांनो झालेले. 9 जून 2024ची शेतकरी मित्रांनो लागण आहे. आज 19 जुलै झालेले शेतकरी मित्रांनो. 9 जून ते 19 जुलै शेतकरी मित्रांनो 40 दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. सुंदर असं शेतकरी मित्रांनो नियोजन झालं आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्या कारली लागवडीबद्दल ज्या शेतकऱ्यांना माहिती पाहिजे त्यांनी तुमचा नंबर कमेंट करा, त्याच्यावरती कॉल करतो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. वांगी पीक प्रामुख्यानं वांगी पिकामध्ये फळ पोकणारे, शेंडा पोकळणारे जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपलं काम आहे. ऑनलाईन कन्सल्टिंग आपण महाराष्ट्रभर करतो आणि कन्सल्टिंगच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो आपण आनंदी आणि समाधानी शेतकरी सोशल मीडियाच्या माध्यमातून चार शेतकऱ्यांच्या मुलाखती आहेत, त्या मुलाखती बघा. मुलाखती शेतकऱ्याशी फोन नंबर दिला त्यांच्याशी कॉल करा, मग शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुक करा. कारली लागवडीमधील महत्त्वाची गोष्ट जर शेतकरी मित्रांनो सांगायची असेल तर नर्सरीमध्ये बी देणे आणि शेतकरी मित्रांनो त्याची नर्सरीला तयार करून घेणे आणि मग शेतकरी मित्रांनो लागण करणे. सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटने आपल्याला दिलेले आहेत. आपण जी 10-12 वर्ष शेतकरी मित्रांनो आपण जी शेती करतो त्यातले जे आपले अनुभव आहेत ते शेतकरी मित्रांनो आपण लावून हे शेतकरी मित्रांनो कारल्याचं नियोजन केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो कसलं जबरदस्त शेतकरी मित्रांनो वाण आहे. BSF कंपनीचं रुशान हे वाण आहे शेतकरी मित्रांनो, जबरदस्त शेतकरी मित्रांनो. ह्या वाण सेटिंग बघा, नुसतं शेतकरी मित्रांनो सेटिंग आहे. आपण याला दोन्ही वायच्या वर शेतकरी मित्रांनो बांबूच्या काट्या लावून शेतकरी मित्रांनो हे केलेलं आहे आणि ह्याच्यावरती आपण शेतकरी मित्रांनो अशा तारा ओढून घेतलेल्या आहेत. म्हणजे पूर्ण आपण मंडपाचं स्ट्रक्चर शेतकरी मित्रांनो ह्या अशा पद्धतीने ह्याच्यावर आपण असं फिरवण्याचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. हो काही जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्या कारली पिकाचं नियोजन झालेलं आहे. जबरदस्त वाढ शेतकरी मित्रांनो झालेला आहे. आपल्या कारली पिकाला 40 ते 41 दिवस कंप्लीट झालेले आहे शेतकरी मित्रांनो. आपण नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो याची नर्सरी तयार करून शेतकरी मित्रांनो याची आपण लागण केलेली आहे. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आले. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो बी देऊन नर्सरी तयार करूनच शेतकरी मित्रांनो याची लागवड करावी असे मी तुम्हाला कळकळीने शेतकरी मित्रांनो सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहे शेतकरी मित्रांनो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आपण नर्सरी केलं तर ते रुजू पडणार नाही. काही शेतकरी मित्रांनो होत नाही. आपल्याला टॅमॅटोची नर्सरी चालते, मिरच्याची चालते, वांग्याची चालते, ऊसाची चालते, कारल्याची का चालत नाही शेतकरी मित्रांनो, असं माझं साफ म्हणणं आहे.
त्यामुळे नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर नर्सरी करून घेतली की नाही आपला प्लॉटसारखा एक स्टाक शेतकरी मित्रांनो आता तुमच्या समोर लाईव्हमध्ये बघा, कुठेही गॅपिंग नाही, कुठेही हे नाही शेतकरी मित्रांनो. आपल्याला बांधणीला असू दे, माल तोडणीला असू दे शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणतंही काम असू दे एकसारखेपणा शेतकरी मित्रांनो करता येतो. आपण बी टोकन केली की मागं पुढं होतं शेतकरी, एक 60% शेतकरी मित्रांनो बी उगवतात आणि बाकीचे बी उगवत नाहीत, काही मागं पुढं मागं पुढं शेतकरी मित्रांनो होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगण्याचा एकच उद्देश आहे, नर्सरीमध्ये बी देऊन नर्सरी करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे कारली पीक, वांगी पीक, मिरची पीक, त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही आपल्याकडे प्लॉट बुक करा. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो शेतकरी मित्रांनो. वांगी पिकामध्ये आपण फळ पोखरणारे आळे, शेंडाळीसाठी जबरदस्त काम केलेले आहे. आणि आपल्या प्लॉटच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओ पण आहेत. आपला कालचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो आपण आपल्या वांगी पिकामध्ये केलेला आहे. पावसाळी हंगामामध्ये बुरशीनाशकाचा योग्य वापर केल्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला सुंदर रिझल्ट आलेले आहेत. बुरशीनाशकाचा वापर आपण देताना खताचं शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून खताचं नियोजन आपण त्याच्यासाठी निमॅटोडसाठी आपण काय काम केलं, व्हायरससाठी काय काम केलं, आपण बऱ्याच गोष्टी आपण शेतकरी मित्रांनो यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर केलेले आहेत. ते जाऊन व्हिजिट करा आपला यूट्यूब चॅनल. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असं आपण डेली शेतकरी मित्रांनो आपण असं लाईव्हच्या माध्यमातून आपण व्हिडिओ करत असतो शेतकरी मित्रांनो. मिरज पूर्व भागामध्ये शेतकरी मित्रांनो जबरदस्त पाऊस पडत आहे, नुसता टेम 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 रिप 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 लागलेला आहे. धड औषध मारता येईना, कोणतंही शेतकरी मित्रांनो काम करता येईना, अशी कंडिशन आहे शेतकरी मित्रांनो. मालाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. कारली पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या कारल्यावरती जेवढ्या प्रमाणात काटे असतात तेवढ्या प्रमाणात शेतकरी मित्रांनो त्या कारल्याला शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये रेट असतो. त्यामुळे जबरदस्त व्हरायटी शेतकरी मित्रांनो. वाढ बघा शेतकरी मित्रांनो कशी खतरनाक झालेली आहे. पूर्ण शेतकरी मित्रांनो लागल्यापासून पाऊस आहे तरी पण आपण ह्याच्यावरती जे नियोजन केलेलं आहे, बुरशीनाशकाचा वापर, कीटकनाशकाचा वापर, व्हायरसच्या औषधाचा वापर, सेटिंग बघा नुसती कारली लागली आहे शेतकरी मित्रांनो, नुसती कारली. पानावरती कुठेही शेतकरी मित्रांनो नागाळी नाही किंवा थ्रिप्स नाही. ह्याचे जे आपण नियोजन केले त्याचा सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला आले. नागाळी व्यवस्थापनामध्ये पण महत्त्वाच्या गोष्टीचा आणि आपण जे ड्रेंचिंग देतो त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो महत्त्वाच्या औषधाचा वापर करावा लागतो. त्यामुळे आपल्या जे असू दे कारलं पीक असू दे, भोपळा पीक असू दे, दोडका पीक असू दे, त्याच्यावरती आपण शेतकरी मित्रांनो नागाळीवरती पण आपण विजय मिळवू शकतो. पण त्याचा योग्य वापर योग्य टायमिंगला झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपलं ऑनलाईन कन्सल्टिंग घ्या आणि तुमच्या पिकामध्ये आमूलाग्र बदल करून घ्या शेतकरी मित्रांनो.
महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. शेंड्यावरचे ताव बघा शेतकरी मित्रांनो, किती जबरदस्त आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी आता लाईव्ह थांबवतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.